सचिन पिळगावकर अभिनीत आणि दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा हा चित्रपट तुफान गाजला. या चित्रपटाच्या यशानंतर सचिन आता नवरा माझा नवसाचा भाग 2 आणणार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने सचिन पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. तर या चित्रपटात त्यांची मुलगी श्रिया का नाही असं लोक विचारत आहेत. तर श्रियावर भाष्य करत असताना सचिनने त्यांच्या जीवनातील एक दुःखद किस्सा सांगितला आहे. ते म्हणतात की श्रियानंतर सुप्रियाला मुलगा हवा होता. तिने माझं माझ्या आईवरचं प्रेम पाहिलं होतं. त्यामुळे आपल्या आईवर प्रेम करणारा एखादा आपल्यालाही मुलगा हवा अशी तिची इच्छा होती. पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. 1992मध्ये सुप्रिया गरोदर राहिली. या दरम्यान मी एका प्रोजेक्टच्या निमित्ताने बाहेर गेलो. त्याच दरम्यान सुप्रिया 5 महिन्याची गरोदर असताना तिचं मिसकॅरेज झालं. त्यानंतर 1996मध्ये ती पुन्हा गरोदर राहिली. पण यावेळी 5व्या महिन्यातच आम्ही ते मूल मिसकॅरेजमुळे गमावलं. मला तिच्या वेदना जाणवत होत्या. जेव्हा हे अर्भक घेऊन मी शिवाजी पार्क येथे स्मशानभूमीत घेऊन जात होतो तेव्हा मी खूप भावूक झालो होतो. या सगळ्या गोष्टी माझ्याच बाबतीत का घडतात असा विचार मनात घोळत राहिला. पण नियतीपुढे काहीच चालत नाही म्हणतात ना. मग मी मुलाचा विचार डोक्यातून काढूनच टाकला. सचिनजींनी हा किस्सा त्यांचा हाच माझा मार्ग या पुस्तकात लिहिला आहे. दरम्यान सचिन पिळगावकर यांची लेक श्रिया या चित्रपटात का नाही अशी चर्चा पाहायला मिळाली. पण श्रिया सध्या हिंदी सृष्टीत काम करते, त्यामुळे तुर्तास तरी या चित्रपटात श्रिया दिसणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. तर सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.